आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी S न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे 9922094188. कार आणि मोटरसायकलची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात मोटरसायकलस्वार तानाजी बाजीराव कोळी वय 48 हे जागीच ठार झाले, तर मोटरसायकलवर पाठीमागे बसलेल्या त्यांची शांताबाई वय 70, मुलगी वैष्णवी वय 13 या गंभीर जखमी झाल्यात. त्यांना उपचारासाठी सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. हा अपघात कुंभोज दानोळी रोडवर कुंभोज गावच्या हद्दीत दुपारी 3च्या दरम्यान घडला. हातकणंगले तालुक्यातील माणगाव येथले तानाजी बाजीराव कोळी हे गांधीनगरमधील कापड दुकानात काम करत होते. ते आपल्या कामानिमित्त मोटरसायकल क्रमांक MH 09 BT 4974 सांगलवाडीला आले होते. दुपारी ते घरी परतत होते. त्यांच्यासोबत मोटरसायकलवर त्यांची आई शांताबाई बाजीराव कोळी आणि मुलगी वैष्णवी तानाजी कोळी पाठीमागे बसल्या होत्या. त्यांची मोटरसायकल कुंभोज दानोळी रोडवरील जयपाल चौगुले यांच्या मळ्याशेजारी आली असता कुंभोजहून दानोळीकडे जाणाऱ्या किया कार क्रमांक MH 09 FV 4446नं समोरून जोराची धडक दिल्यानं मोटरसायकलस्वार तानाजी कोळी, शांताबाई कोळी आणि वैष्णवी कोळी हे रस्त्यावर आपटले. तानाजी कोळी यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर गंभीर जखमी झालेल्या शांताबाई कोळी आणि वैष्णवी कोळी यांना सांगलीतील सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. स्वप्नील नरुटे यांनी मयत तानाजी यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी दाखल केला होता. हातकणंगले ग्रामीण रुग्णालयात तानाजी कोळी यांच्या निधनानं माणगावसह परिसरामध्ये हळहळ व्यक्त होते आहे. या अपघाताची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली आहे. मराठी S न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.